एकोणीस नोव्हेंबर हा जागतिक शौचालय दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. त्याचं औचित्य साधत Water for People India Trust संस्थेमार्फत चिखलदरा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा, शासकीय आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छता, शौचालयाच्या वापराबाबत जागृती होण्याच्या दृष्टीने चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या चित्रकला स्पर्धेतील चित्रांची प्रदर्शनी व बक्षीस समारंभ दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर सभागृह परतवाडा येथे आयोजित करण्यात आला. जिल्हाधिकारी पवनीत कौर यांच्या हस्ते चित्रकला प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. त्याचसोबत अचलपूर तालुक्याचे उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार मदन जाधव, चिखलदरा तालुक्याचे गट विकास अधिकारी जयंत बाबरे, गट शिक्षण अधिकारी बोर्ड विस्तार अधिकारी पंचायत मेश्राम यांचे प्रमुख उपस्थित हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. उपस्थित सर्व मान्यवरांचे वटवृक्ष देऊन स्वागत करण्यात आले. वॉटर फॉर पीपलच्या कामाची माहिती प्रोजेक्ट कॉर्डिनेटर विजय सिंह भदौरिया यांनी सादर केली, तर वॉटर सप्लाय कामाची माहिती स्टेट लीड हेमंत पिंजन यांनी सादर केली. मान्यवरांच्या हस्ते जागतिक शौचालय दिनानिमित्त आयोजित चित्रकला स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा विद्यार्थी व शिक्षकांनी शालेय स्वच्छता संबंधित मनोगत मान्यवरांच्या समोर सादरीकरण करण्यात आले.
मैं ये कार्यक्रम में टॉयलेट की जानकारी के लिए आई हूँ. मैं ये जानकारी अपने स्कूल में और गांव में भी देना चाहती हूँ.
मेरा नाम पंकज बेटेकर हूँ. मैं जारिला आश्रम स्कूल से आया हूँ. मैं इस कार्यक्रम में टॉयलेट के महत्व जानने के लिए आया हूँ. तो, मैं टॉयलेट के बारे में अपने स्कूल में और अपने गांव में भी बताना चाहता हूँ.
किना संस्कृती छोटे डाली स्कूल दिमो जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा कोहाना इनकिने इन कार्यक्रम किना ऐसे टॉयलेट बारे किना ऐसे क्या ऐसा नाले नाकिन खाले वाले की ऐसा संडासन चुप ऐसा स्वच्छता चुप डरावना.
मेरा नाम खुशी है. मैं ये जागतिक शौचालय दिन से मुझे टॉयलेट का जानकारी चाहिए. मैं जानकारी जानूंगी.
जिल्हाधिकारी यांनी आपले मार्गदर्शनात वॉटर फॉर पीपल यांच्यामार्फत करण्यात येणारे काम हे उत्तम असून विशेष म्हणजे गावकरी विद्यार्थी स्वच्छता संबंधित जागरूक करणे ही काळाची गरज आहे व ते काम चिखलदरा तालुक्यातील गावागावांमध्ये जाऊन Water for People India Trust करीत आहे, हे नवीन पूर्ण असल्याचे त्यांनी म्हटले. विद्यार्थ्यांना जागरूक केल्यास भविष्यात निश्चितच बदल घडू शकतो व असेच कार्य सुरू ठेवण्याबाबत त्यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे संचालन वॉटर फॉर पीपल इंडिया ट्रस्टचे प्रोजेक्ट सुपरवायझर अतुल पाटील यांनी केले, तर कार्यक्रमाला जिल्हा परिषद शालेय बाल सांसद व आश्रमशाळांमधील बाल सांसद व शिक्षक ग्रामसेवक यांनी मोठ्या संख्येत सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन वॉटर फॉर पीपल परिवारातर्फे करण्यात आले. Vidarbha news bureau, Amravati.